रातों की नींद खो गई, दिन का चैन भी खो गया. लगता है दोस्तों मुझे भी किसी से प्यार हो गया. ये प्यार चीज़ ऐसी है, ना सुकून से जीने देती है ना मरने देती है. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि तुम्ही आहात Raju Pawar official H one W या यूट्यूब चॅनलवर. अजून या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून शेअर करा. काही प्रतिक्रिया असतील कमेंट करायला विसरू नका. प्रेम किती सुखद भावना आहे मित्रांनो. एखाद्याच्या प्रेमात आपण पडलो ना, जग एवढं सुंदर दिसायला लागतं की चारी बाजूला सुंदरताच सुंदरता आहे. पण हेच प्रेम जर उद्या आपल्यावर जर उलट पडत असेल तर या प्रेमाला काय तुम्ही नाव द्याल? कॉलेजमध्ये मुलं मुली शिकत असताना एकमेकांबरोबर प्रेम होतं. लोक बोलतात की मला पहिल्याच नजरेत प्रेम झालं आहे. पण खरं प्रेम एका नजरेमध्येच होत असतं का? एका नजरेमध्ये कधीही माणूस पुढच्या व्यक्तीला ओळखू शकत नाही. तर याला प्रेम म्हणायचं का आकर्षण? जर पहिल्या नजरेतच प्रत्येकाला प्रेम झालं असतं तर आज या जगामध्ये जे काही आज घडत आहे चित्र विचित्र, ते कधीही घडलं नसतं मित्रांनो. प्रेम प्रेम काही नसतं. कसं आहे ते बघा मित्रांनो, प्रेम आणि आकर्षण ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. ते मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पण आजकाल प्रेम हे राहिलेलंच नाही. माणूस आजकाल खरं प्रेम कुणावर करतं का हो? करतही असेल, पण आज खरं प्रेम राहिलेलं नाही. प्रत्येकाला पैशाची भूक लागलेली आहे. माणूस फक्त पैसा बघून प्रेम करत असतं मित्रांनो. ते कसं आहे माहीत आहे ना, नशीब लागतं खरं प्रेम भेटायला. ऐका मित्रांनो, नशीब लागतं खरं प्रेम भेटायला. पैसा जवळ असल्यानंतर कोणती भी मुलगी येते खेटायला. होय मित्रांनो, आजकाल सगळं काही पैशावरच चाललेलं आहे. लोकांना प्रेमाची गरज नाही तेवढी गरज आज पैशाची आहे, कारण महागाई पण तेवढीच वाढलेली आहे. होय ना?
आता मला सांगा, प्रेम काय असतं आणि आकर्षण काय असतं, यात असलेला अंतर काय आहे, आज मी तुम्हाला सांगणारच आहे. प्रेम प्रेम याचा अर्थ असा होतो की आपला जो साथीदार आहे, जोडीदार आहे, कोणत्याही कुठल्याही परिस्थितीमध्ये आणि तो कसाही असो, त्या व्यक्तीला स्वीकारणे याला प्रेम म्हणतात. आणि आकर्षण काय आहे? एखाद्या व्यक्तीवर आपल्याला जड आपलं जडलेलं प्रेम तोपर्यंतच त्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो जोपर्यंत त्यातला रस निघून जात नाही. रस निघून गेल्यानंतर त्या व्यक्तीकडे दुर्लक्ष व्हायला लागतं, मग नातेसंबंध खराब व्हायला लागतात, याला आकर्षण असं म्हणतात. आणि आजकालची तरुण मंडळी आकर्षणाला प्रेम समजून आयुष्य खराब करून घेत आहेत. प्रेमामध्ये भेद भाव भेदभाव, अंतर, दुरावा काहीही या गोष्टीचा संबंध नाही. पण आकर्षण असलेल्या व्यक्तींना असं वाटतं की ती माझ्यासोबतच, माझ्यासमोरच राहावं, म्हणजे राहायला पाहिजे. जी व्यक्ती एका एकमेकांपासून दूर असतील, ते मनाने जरी म्हणजे शारीरिकरित्या ते दूर जरी असतील तर मनाने ती जवळच असतात. आणि आकर्षणामध्ये व्यक्ती दूर असला की मन विचलित व्हायला लागतं आणि समोर असल्यानंतर प्रसन्न वाटतं, यालाच आकर्षण म्हणतात. आशा करतो की तुम्हाला प्रेम आणि आकर्षण काय आहे यात अंतर समजलेलाच असेल. तर मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम. आणि हो, जाता जाता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटतो उद्याला. नमस्कार.